श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणविंद्याभ्या नमः. अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजितो अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवदना तो मंगलदायक, सकल नाम कलिमलदाहक नाम स्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात. देवाधिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना माझी एक. माझा लडिवाळा तुझ करणे सर्वापरी तू मज सांभाळणे. संकटा माझारी रक्षणे सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी रक्षणे सर्वर्थेची स्वामिया. तूच माझा मायबाप तूच माझा देवराया, तूच माझी करिसी सोय अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू, भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववदना विश्वेश्वरा मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्री गणनाथा नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञानी ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मती मंद मी बालक तुझी सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझे नामी, अनन्य शरण तुझला मी दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्या सिद्धीचे आघात ज्ञान सिंदूर वदन देईल पै, त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधती कदा काळांत. स्वामीची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माता दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.